चौकुळ कबुलायतदार प्रश्न मार्गी लागला असून तसा जीआर काढण्यात आला असल्याची माहिती आज सावंतवाडी येथे चौकुळ ग्रामस्थांसमवेत झालेल्या बैठकीत शालेय शिक्षण मंत्री तथा मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी उभे राहून टाळ्यांच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराज की जय, दीपक केसरकर तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणाबाजी करत मंत्री केसरकर यांचे आभार मानले. यावेळी श्री केसरकर यांनी चौकुळ कबुलायतदार गावकर जमिनीच्या जीआरबद्दल माहिती दिली.
कशी असावी याचं उत्कृष्ट उदाहरण जर कुठलं असेल तर ते चौकुळ गाव हे या दृष्टीने आहे. आणि अगदी रामभाऊ असल्यापासून मी चौकुळला येतो, भरत गावडे असल्यापासून चौकुळला येतो. चौकुळ गावचं वैशिष्ट्य असं आहे की रात्री तुम्ही जर एक वाजता गेला तरी एक वाजता गावातली मंडळी उठणार, जेवण करणार आणि तुम्हाला जेवायला वाढणार आणि ते सुद्धा चांगलं वाढणार. हे प्रेम मी कुठल्याही गावामध्ये बघितलेलं नाही. आणि त्याच्यामुळे ज्यावेळेला मी आंबोली आणि वेळेचा प्रश्न सोडवला त्यावेळेला तुमच्या गावाचं म्हणणं असं होतं की आमचं गाव वेगळं आहे, आमची कबुलायत ही कधीही रद्द झाली नव्हती आणि त्याच्यामुळे आम्हाला वंश परंपरेने आमचं गाव राखायचं आहे, त्या गावामधला निसर्ग राखायचा आहे, त्या गावामधली एकी राखायची आहे. आणि त्या दृष्टीने तुम्ही जे काही सोल्युशन दिलेलं होतं गावाने ते आपल्या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा या सर्वांच्या सहकार्याने रेकॉर्ड टाईममध्ये आपलं जे आवश्यक पत्र आहे ते तुम्हाला आता मी कलेक्टर साहेबांच्या ताब्यात देतोय. आणि मला सांगायला आनंद होतो की मी पत्र आपल्याला वाचून दाखवतो, कारण तुमचा जी आर मी पूर्वीच काढलाय जुन, तुम्हाला कदाचित माहिती नसेल, परंतु आता ऐकायला फक्त त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की कशाने हे वाटप करायचं हे चौकुळच्या गावाने ठरवावं. ते तुम्ही ठरवल्याबरोबर ताबडतोब तुम्हाला संमती शासनाची प्रदान करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार दिलेले आहे की मौजे तालुका सावंतवाडी येथे महाराष्ट्र शासन निव्वळ कबुलायतदार व कबुलायतदार जमिनीस खाजगी वन असलेला शेरा कमी करून ती लाभधारक शेतकऱ्यांना वितरित करणे व वितरित करण्यासाठी समिती गठीत करण्यास मान्यता मिळणेबाबत आपलाच प्रस्ताव दिलेला होता. शासनाचे आठ तीनचं पत्र आहे, त्याच्यानंतर प्रस्ताव आहे तो तीन नऊचा आहे आणि सोळा नऊचं कोकण आयुक्तांनी त्यांना पाठवलेलं पत्र आहे, याचा रेफरन्स त्यांनी दिलेला आहे.
या ठिकाणी पाटील साहेब आल्यानंतर आणि तावडे साहेबांनी आपला चार्ज हँडओव्हर करताना आदरणीय देशमुख साहेबांचं काम या त्या ठिकाणी आलं. आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी देशमुख साहेब जिल्हा परिषदेच्या या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. याच्यामध्ये म्हटलेलं आहे की मौजे आंबोली चौकुळ गेळे तालुका सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग कबुलायतदार गावकर येथील जमिनीचे वाटप करण्याच्या अनुषंगाने माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या निर्णयानुसार शासनाने दिनांक सव्वीस सात दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. सदर शासन निर्णयाद्वारे मौजे आंबोली व गेळे येथील कबुलायतदार गावकर जमिनीचे वाटप नियमानुसार करण्यात येत आहे. उर्वरित मौजे चौकुळ तालुका सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग येथील कबुलायतदार गावकर जमिनीबाबत जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी मौजे आंबोली व गेळे या गावाबाबत अंमलवलेल्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करावा व नंतर तेथील ग्रामस्थांनी समप्रमाणात जमीन वाटपाची संमती दर्शवल्यास मौजे चौकुळ येथील ग्रामस्थांना विविध कार्यपद्धतीनुसार जमीन वाटण्यात यावी असे दिनांक सव्वीस सात दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. मौजे चौकुळ, नेने, मासुरे, केगर या गावचे कबुलायतदार जमिनीपैकी एकूण दोन हजार तीनशे बेचाळीस हेक्टर आर एवढ्या क्षेत्रावरील खाजगी वन क्षेत्र असलेला शेरा कमी करून तसेच कबुलायतदार क्षेत्र चार हजार सहाशे सत्त्याण्णव पॉईंट अडुसष्ट हेक्टर आर क्षेत्र जमीन वाटपासाठी उपलब्ध होणार आहे असे आपल्या अहवालात नमूद केले आहे. सदर क्षेत्राचे वाटप करण्याच्या अनुषंगाने ग्रुप ग्रामपंचायत चौकुळ तालुका सावंतवाडी यांनी दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या पत्राप्रमाणे दिनांक एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी ठराव करून पासष्ट व्यक्तींची ग्रुप ग्रामपंचायत मौजे चौकुळ, नेने, मासुरे, केगर यांची समिती असावी. तसेच आपण प्रस्तावित केल्याप्रमाणे तसेच ग्रुप ग्रामपंचायत चौकुळ तालुका सावंतवाडी यांच्या ठरावाच्या अनुषंगाने मौजे चौकुळ, नेने, मासुरे व केगर येथील कबुलायतदार गावकर जमिनीचे वाटप करण्यासाठी ग्रुप ग्रामपंचायत चौकुळ मौजे चौकुळ, नेने, मासुरे, केगर येथील पासष्ट व्यक्तींचा समावेश असलेल्या सोबत परिशिष्ट अ प्रमाणे गाव समिती गठीत करण्यास शासन मान्यता देत आहे. उपरोक्त नेमण्यात आलेल्या गाव समितीस खालीलप्रमाणे अधिकार देण्यात येत आहे. मूळ कबुलायतदार गावकऱ्यांचे हक्क अबाधित ठेवणे, गावामध्ये स्थानिक सर्व कबुलायतदार गावकऱ्यांच्या कुटुंब यादीप्रमाणे अनिवासीनुसार वाटपाचे अधिकार कबुलायतदार गावकर समितीकडेच राहतील. समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव हे कबुलायतदार गावकर समितीचे सदस्य असतील व ते निवडण्याचे अधिकार कबुलायतदार गावकर समितीलाच असतील. कुटुंब निश्चितीची सर्वस्वी अधिकार कबुलायतदार गावकर समितीलाच राहतील. कबुलायतदार गाव समितीच्या संदर्भातील सर्व अधिकार पॉवर ऑफ अटर्नी कबुलायतदार गावकर श्री सोनू धोंडू गावडे, विठ्ठल गणपत गावडे व श्री भिकाजी आप्पा गावडे यांना राहतील. उप उपरोक्त निवड गाव समितीमार्फत ग्रामपातळीवर करण्यात येणाऱ्या आलेल्या शिफारसी जिल्हाधिकारी विचारात घेतील. तदनंतर जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व सहाय्यक संचालक नगररचना हे नियमानुसार पुढची कार्यवाही करतील, असा शासन निर्णय झालेला आहे. आणि आपली जी काही इच्छा होती की कबुलायतदार गावकऱ्यांनी हे सगळं आणि आपल्या गाव कमिटीने सगळे अधिकार त्यांच्याकडे असावे आणि तुम्ही निश्चितपणे तुम्हाला जर वाटलं की एकाच सातबारावर त्या त्या भागातली नावं नोंदवायची, तुम्ही तसं करू शकता. तुम्हाला जो काही
खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांचे.
तुम्हाला पूर्ण चौकुळ गाव हे लवकर लवकर पुन्हा आपल्या पाठीशी राहून जे जे कार्य केलं त्या कार्यासाठी पूर्ण गाव पूर्ण रयत आपल्या अशी खात्री भावनेत थांबणार आपल्या पाठीत राहून जे.
तसेच आमचे कलेक्टर साहेब आता
उदाहरण आहे की एखाद्या गाव कमिटीला कबुलायतदार गावकर म्हणून गावाची कुटुंब संख्या ठरवण्याचा, जमिनीचं वाटप कशा तऱ्हेने करावं हे ठरवण्याचा अधिकार शासनाने दिलेला आहे. महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे हे आपल्याला मी सांगतो. आणि जेवढी जेवढी.
केलेल्या शब्दाप्रमाणे त्यांनी आपलं स्वीकार केलेलं आहे. गावकऱ्यांच्या वतीने हा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत आणि त्यांचा स्वीकार केला जातोय, अतिशय आनंद होता.